Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भात आपण हा अपडेट देतो आहे. हे अपडेट अत्यंत महत्वाचं आहे. अत्यंत महत्वाचं म्हणजेच काय, तर आंदोलनासंदर्भात विद्यार्थी विद्यार्थी जे काही संभ्रमात पडलेले आहे, आपल्या ग्रुपला जो महाराष्ट्राचा ग्रुप आहे, जळगावचा ग्रुप आहे, यावरती आपण जे मेसेजेस करत आहात की सर मी येणार आहे, मी येणार आहे, परंतु काही विद्यार्थ्यांना आता संभ्रम निर्माण झालेला आहे की आजच निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन आचारसंहिता घोषित केलेली आहे आणि निवडणुकीच्या तारखा सुद्धा घोषित केलेल्या आहे. मग निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका कशाच्या आहेत? तर नगरपालिकेच्या निवडणुका आहेत दोनशे शेहेचाळीस नगरपालिका, नंतर नगरपंचायत बेचाळीस नगरपंचायतच्या निवडणुका आहे, त्या डिसेंबर महिन्यामध्ये यांनी तारीख घोषित केलेली आहे. परंतु विद्यार्थ्याला असं वाटायला लागलं की ठरवलेलं जे आंदोलन आहे ते आंदोलन होईल की नाही, आंदोलन आता करता येणार नाही, हे सर्वांची एक भावना असते की आंदोलन आपल्याला करता येणार नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, यात पुढची भूमिका काय असणार आहे, आंदोलन करता येणार आहे की नाही, आपल्याला जायचं आहे की नाही आहे, ते आंदोलन कसं करता येईल, या सर्व बाबीचं आपण विश्लेषण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आपलं सर्व जे काही आपल्या संदर्भातले अपडेट असेल ते अपडेट आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका जर घोषित केलेल्या आहे तर याची जी परमिशन आहे ती परमिशन आपण आंदोलनाची आधी घेतली होती का, हे महत्वाचं आहे. कोणतीही गोष्टी करत असताना त्याच्या आधी परमिशन घ्यावं लागतं, परमिशन घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तुकाराम बाबा हबप तुकाराम बाबा यांनी मात्र यापूर्वीच याची काय घेतलेली आहे, परमिशन घेतलेली आहे. म्हणून पूर्वी जे ठरवलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णतः त्या ठिकाणी होणार आहे. आणि संवैधानिक पद्धतीने होत असलेले हे आंदोलन, या आंदोलनाला आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. आंदोलन कोणत्याही पद्धतीने रद्द केलं जाणार नाहीये, रद्द होणार नाहीये, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आपण आझाद मैदानावर आलो, ज्या पद्धतीने आपण सांगलीला जमा झालो, ज्या पद्धतीने आपण जो पायी दिंडीचा मेळावा होता त्या त्यातही आपण त्या देहूवरून आपण चालत गेलो मुंबईला, आणि या सर्व चार आंदोलनानंतर हा महत्वाचा आंदोलन असणार आहे. आणि हे आंदोलन आपल्या नाशिकला गोदावरी काठी पाच नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे. यासाठी आपली एकजूट असणं गरजेचं आहे, कारण एक लाख चौतीस हजार युवा कार्य प्रशिक्षणार्थी हे संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. आणि सर्वाधिक जर आपण विचार केला तर हे शिक्षण विभागामध्ये, आरोग्य विभागामध्ये, ग्रामपंचायतमध्ये अशा सर्वात जास्त या विभागांमध्ये हे विद्यार्थी आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की लढा समस्या तुमची आहे, लढा सुद्धा तुमचाच असणार आहे. म्हणून सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की आपण जर इथे लढलो, आपण जर एकत्र आलो तर आपल्याला नक्कीच न्याय मिळते. आणि हे न्याय आपल्याला मागच्या वेळेला आझाद मैदानावरून पाच महिने वाढ बघून आपल्याला सर्वांना दिसलेला आहे. म्हणून पुढील जी प्रक्रिया असणार आहे, पुढील जो आपला लढा असणार आहे तो पाच नोव्हेंबर पासून बेमुदत आंदोलन गोदावरीच्या काठी महाकुंभ मेळावा म्हणून आपण या ठिकाणी बघतो आहे. आणि त्याचं नेतृत्व आपले हबप महाराज तुकाराम बाबा तसेच चाकणकर साहेब या सर्वांनी मिळून आणि आपण सर्वजण विद्यार्थी, जिल्ह्याचे पदाधिकारी, जे तालुक्यातील पदाधिकारी, युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेचे, त्या सर्वांना मी विनंती करतो, आवाहन करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि शासनाला दाखवून द्यावं की आमची सुद्धा एकजूट आहे. आम्ही दिलेला शब्द, तुम्ही जे दिलेला शब्द आहे तो पाळायला पाहिजे. एकनाथजी शिंदे असतील किंवा मग मंगलप्रभात लोढा असतील, यांचे व्हिडिओज, या सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहे. पुन्हा त्यांना एकदा जाणीव करून देऊन आपल्याला आपल्या जे काही आपलं मागण्या आहेत, डिमांड आहेत, त्यासाठी <clears throat> मागण्या पूर्ण होण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. हेच आवाहन करतो विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला याबद्दल, या आंदोलनाबद्दल नेमकं काय वाटते हे सुद्धा कळवायचं आहे. त्यासाठी comment बॉक्समध्ये तुम्ही comment करू शकता आणि अशाच अपडेट करता Snehnils Art Of Teaching या चॅनलला मात्र जॉईन व्हा, जे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपची, एक टेलिग्रामची आहे आणि व्हॉट्सअपची, यावरती सुद्धा जॉईन व्हा आणि त्यावरती सुद्धा तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.